नमस्कार, mandesh bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दानवलीवाडी येथील हनुमंत तरटे पाटील यांच्याकडे आलेलो आहे. आज धर्मनाथ बीज हा सोहळा त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. हनुमंतराव तरटे त्यांना सर्वजण भाऊ म्हणतात. अनेक वर्ष ते दानवलीवाडी गावचे पोलीस पाटील होते. सध्या त्यांच्या सुनबाई अश्विनी देवराज तरटे या पोलीस पाटील आहेत. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव देवराज तरटे पाटील हेही दानलवाडी गावचे सरपंच होते. भाऊंना तीन चिरंजीव आहेत, संतोष आणि अनिल आणि कन्या छाया आणि त्यांच्या पत्नी, भाऊंच्या पत्नी सौ सुशीला ताई. असा हा मोठा परिवार आहे. खरं तर भाऊ अनेक वर्ष धर्मनाथ बीज साजरी करत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की का धर्मनाथ बीज साजरी करत आहेत.
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, संताविन तेने साधती साधने. धरावे संताचे, धरावे संताचे ते पाय, हे तेने साधती साधने, तेने साधती साधने.
भाऊ नमस्कार. एक सांगा, तुम्ही धर्मनाथ बीज केव्हापासून साजरी करत आहात?
इसवी सन 1997 साली नवनाथापैकी एक आहे म्हणून त्या महाराजांनी मला भेट दिली तिथं घरी येऊन आणि त्यांनी सांगितले की नवनाथ ग्रंथाचं पारायण कर माझं. तेव्हापासून मी नवनाथ ग्रंथाचं पारायण दर श्रावणात करीत असतो आणि त्यातल्या 34व्या अध्यायात लिहिलेलं आहे की तुम्ही धर्मनाथ बीज साजरी करा, त्यातलं म्हणजे सांगितल्याप्रमाणे त्यामुळे तुमचं भलं होईल. म्हणून मी धर्मनाथ बीज जवळजवळ गेली 10 वर्ष करतो आणि 1997 सालापासून नवनाथ ग्रंथाचं पारायण चालू आहे. त्या अजूनही आपण दर श्रावणात असतो.
बरं, एक सांगा की तुम्ही आता धर्मनाथ बीज म्हणजे साजरे करत आहात, काय बदल वाटला का तुम्हाला संसारामध्ये?
हो, भरपूर बदल वाटलाय.
म्हणजे काय काय वाटला?
आमच्या तिघा चौघा मुलाचा माझ्या एक सायकल होती. आता जवळजवळ आमच्याकडे 11 वाहन JCB पर्यंत आम्ही पोहोचलो. पुन्हा घरात छोटं घर होतं त्याचं पार 800 पर्यंत झाले. आणि काय देवाण दिलं पाहिजे, सगळं समाधान आहे आम्ही.
आमच्या हनुमंत भाऊंचा संपूर्ण परिवार आणि या तरटे परिवारानं पाटील वस्तीवर या घरी आयोजित केलेला हा धर्मनाथ बीजेचा सोहळा. सज्जन हो, या तरटे परिवारानं आयोजित केलेला हा धर्मनाथ बीजेचा सोहळा, ही धर्मनाथ बीज यातली एकही गोष्ट वाया जाणार नाही. आपण ऐकावं, ही धर्मनाथ बीज आहे. धर्मनाथ बीजेच्या निमित्तानं आपण आज मंडपात आहात. या मंडपातली एकही गोष्ट वाया जात नाही. यादी ऐका, तुळशीला घातलेलं पाणी, गाईला चारलेला घास, एखाद्या मंदिराला देणगी देणगी, नामसप्ताहाला केलेली मदत, वारकऱ्याला केलेलं अन्नदान, पंढरपूरची केलेली वारी, आई बापाची केलेली सेवा आणि कीर्तनात बसून देवाच्या नावानं वाजवलेली टाळी जगात कधी वायाला गेली नाही. हा वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. ज्याला आरोग्य पाहिजे त्यानं व्यायाम करावा, ज्याला पैसा पाहिजे त्यानं उद्योगधंदा करावा, पण ज्याला समाधान पाहिजे त्यानं डोळे झाकून परमार्थ केला पाहिजे. आणि म्हणून या समाधानाच्या प्राप्तीकरता मुठभर लापशीपासून 1997 पासून सुरू झालेला हा धर्मनाथ बीजेचा सोहळा आज कीर्तनापर्यंत येऊन पोहोचला. ही कितीतरी भाग्याची गोष्ट आहे. धर्मनाथ बीजेला पहिल्या बीजेला लापशी होती, आजच्या बीजेला कीर्तन आहे. पहिल्या बीजेला सायकल होती, आजच्या बीजेला जेसीबी आहे. अजून धर्मनाथ बीजेला धर्मनाथ देवानं काय द्यावं? आमच्या हनुमंत भाऊंचा प्रपंच सोन्याचा झाला. परमादरणीय परमश्रद्धेय आदरणीय या गावचे माजी सरपंच श्री देवराज भाऊ, आदरणीय संतोष भाऊ आणि अनिल दादा, हे तीनही ब्रह्मा विष्णू महेश सारखी लेकरं आहेत. आज या घरामध्ये पोलीस पाटील पद आहे. संपूर्ण घर हे उच्च शिक्षित आहे. नातवंड परिवार अत्यंत सुखात आणि आनंदात धर्माची सेवा करतो, देशाची सेवा करतो, राष्ट्राची सेवा करतो. या परिवारामध्ये सात्विकता आहे, या परिवारामध्ये दांभिकता नाही. सुश्लो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्थः उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यता. भाऊ, तुमचा परिवार असा आहे. मी मराठीत सांगतो म्हणजे तुमचं समाधान होईल. सुशलो मातृपुण्येन, आईच्या पुण्यानं मुलगा हा सात्विक असतो. तुमची पोरं जर धर्मनाथ बीजेचा सोहळा आयोजित करत असतील, कीर्तनात खांद्यावर टाळ घेऊन माणसं उभा राहत असतील, समोर येऊन बसत असतील, हाताना टाळी मुखाना नामस्मरण करत असतील, आई बापाच्या पायावर डोकं टेकवत असतील, तर समजून जा भाऊ, पाठीमाग जन्मदात्या आईची पुण्याई आहे.
पोरं जर चतुर असतील, हुशार असतील, बुद्धिवान असेल पोरगा, बुद्धिवान काय कोणी असतं का? त्यासाठी बापाची पुण्याई लागते. आपल्याकडे उभा म्हणून म्हणत नाही बाप तसा आणि कुंभार तसा. बुद्धी ही उपजत असावी लागते, बुद्धी ही खानदानात नाही यावी लागते, बुद्धी ही पिढीजात सरकत असते पुढं. बुद्धी काही डाउनलोड करायचा विषय नाही, ही पिढीजात. हनुमंत दादानी उद्योगम वर्धनते लक्ष्मी भाऊनी हा सिद्धांत पोरांना सांगितला आणि पोरं उद्योगधंद्याला लागले. आज ही तीनही पोरं समृद्ध आहेत. बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा, हे उगा म्हणून म्हणतात का? खानदानाच्या पुण्याईनं पोरं दानशूर होतात. झाले परिम्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. हे मी केलं पण माझ्यामुळे झालं नाही, धर्मनाथामुळे झालं. ही भावना या परिवाराच्या. मगाशी भाऊ मला सांगत होते, महाराज प्रपंच चांगला झाला, पण ते एकदाही म्हणाले माझ्यामुळे झालं. ते म्हणाले सगळी काय कृपा आहे ना ती तुमच्यासारख्या महाराज लोकांचा आशीर्वाद आम्हाला लागला. गेले अनेक वर्ष साधू संत भजनी मंडळ आमच्या दारात येतं, खरकट पाणी आमच्या दारात सांगतं, त्यांचे टाळ आमच्या अंगणात वाजतात, बस तुमचं पुण्य आम्हाला, हे सगळ्यात मोठेपण आहे. माऊलीची अजून एक ओव्या, जेत संपत्त्याने दया दोन्ही वसती एके ठाया, तीर्थ जाण धनंजया विभूती माझी. ज्याचा बंगला मोठा त्याचं काळीज सुद्धा मोठा असावा. नाही तर आपल्या तालुक्यात माण तालुक्यात म्हण प्रसिद्ध आहे, मग बड्या घर आणि वारा जाई. पण परिवार अत्यंत सात्विक. या परिवाराचा चौथा आणि शेवटचा चांगला गुण सांगतो, आत्मपुण्येन सभाग्यता. स्वतःच्या पुण्याईनं धर्मनाथाच्या कृपेनं या परिवाराच्या जगण्याचं सोनं झालं. कशामुळे सांगताय महाराज? त्यांच्या आयुष्याचा उद्धार झाला. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. वा वा. तेव्हा त्या म्हाताऱ्या माणसानं जगन्नाथाला माय आणि बाप मानलं, तेव्हाच त्याच्या आयुष्याचं चांगलं झालं. तसं तुम्ही आम्ही सुद्धा नाथालाच मायबाप मानाल तर देव आपलं मायबाप होऊन संरक्षण करेल. अभंगाचं दुसरं चरण.
वा वा वा, एकदा टाळी वाजवा सर्वांनी. असा एक कोलाट्याचा माणूस खेळ करत होता. डोबारी कोलाटी पाहिलाय का? अरे डोबारी कोलाटी पाहिला असेल ना तुम्ही? ते ती नाही का बाई ढोल वाजवते, दोरी बांधलेली असते, त्याच्यावरनं पोरगी अशा हातात काठी घेऊन चालते. तुम्ही बघता ना, मला माहित आहे तुम्ही बघता, रुपया न टाकता माघारी येता गपचिप. चिकट कुठले दान धर्म करत जा ना अशा लोकांना. 16 वर्षाची झाली त्याची पोरगी, पण जगन्नाथाचा मोठा भक्त होता देवाचा. जगन्नाथाच्या पायावर डोकं टेकवायचा. जगन्नाथ म्हणजे श्री विष्णूचाच अवतार आहे. जगन्नाथपुरीला जावं, दर्शन घ्यावं, जगन्नाथाचा मोठा भक्त. पोरगी दोरीवर उड्या मारायची तेव्हा हा पांढरं कापड टाकायचा, कुणी रुपया 2 रुपये त्याच्यावर फेकायचे, पोटाला जेवढं लागतं तेवढंच घ्यायचा आणि उरलेलं सगळं नाथाच्या मंदिरात जाऊन पेटीत अर्पण करायचं. इथं असं आहे का कोण? जेवढं लागतंय तेवढंच घेता आणि उरलेलं सगळं चौकदाराला देता, असं आहे कोण? ठरलेली वर्गणी दे ना ती सप्त्याची. इथं आल्यानंतर फक्त एकच परिवार, एक लक्षात ठेवा, हा तरटे परिवार जर एवढ्या श्रद्धेनं धर्मनाथ बीजेचा कार्यक्रम आयोजित करतो तर तुमचं काम आहे, फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडूनही तुमच्या नाथाला वाहा, आपलाही तो सगळं केलं. ऐका बरं, वाहिलं, अर्पण केलं. एक दिवशी राजाची नजर त्या 16 वर्षाच्या मुलीवर पडली. राजा विचित्र होता. त्या पोरीला उचललं, देखणी होती, सुंदर होती. अन्याय झाला, पोरीला उचलून नेलं. म्हातारा गरीब होता, दाढी वाढलेला चेहरा, 70चा म्हातारा, कोण वाचले? मग तो जगन्नाथपुरीला गेला, जगन्नाथाच्या दरबारात थांबला. नाथा, तुमच्याशिवाय कोण आहे मला, कोण वाचवल माझ्या लेकीला? स्वतः नाथच अवताराला हुबेहूब त्या पोरीचं रूप घेतलं. ऐकलं का? हुबेहूब लक्ष्मीनं त्या पोरीचं रूप घेतलं आणि देवानं स्वतःच त्या म्हाताऱ्याचं रूप घेतलं. हातामध्ये ढोल, टिपरू, कुणाच्या हातात? देवाच्या. आला चौकात देव खेळ करायला. पांढरं कापड टाकलं, दोरी बांधली, दोरीवर उड्या आणि गाणं चालू झालं. आली कोलाटीन खेळाया आली, कोलाटीन खेळाया आली, दोरीवरच्या उड्या सुरू झाल्या, दोरीवरच्या उड्या सुरू झाल्या. देवच उडी मारत होता इकडून तिकडं, तिकडून इकडं. चाक घ्यावं, सभोवतालची रिंग पेटवावी, वर फेकावी आणि त्या जाळात उड्या टाकाव्या. काठी घ्यावी, काठीवर चालावं. दोरी घ्यावी, दोरीवर चालावं. काठी घ्यावी, पोटावर ठेवावी आणि वर उभा राहावं. हे खेळ सुरू झाले डोंबाऱ्याचे. माणसाची गर्दी व्हायला लागली चौकात. वाजतंय कुठं, वाजतंय कुठं, वाजतंय कुठं. लोकांच्या ध्यानात आलं. आता जसे 12 वाजून गेले कसे एक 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 वाजतंय कुठं, वाजतंय कुठं. तसं सगळे आले, चौकात भरला. पाहतात तर काय, अरे काल उचललं ह्या पोरीला आणि आता पुन्हा खेळ करताना दिसते. सेवक धावत गेले राजाकडे. राजा, अरे पोरगी कुठं आहे? म्हणे तुरुंगात आहे. आणि चौकात कोण आहे? अरे पण पोरगी तुरुंगात आहे. बघा बरं, आज जाऊन बघतात तर कैदखान्यात पोरगी, आणि चौकात जाऊन बघतात तर तिथेही पोरगी. राजा चक्रावला बघू लागला एकटा, आणि तिथं देवाचं ते ढोल वाजवणं चालू आहे. अहम सोहम शब्दाचा ढोल रे किती, सोहम शब्दाचा, सोहम शब्दाचा, सोहम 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 शब्दाचा, सोहम शब्दाचा ढोल रे किती, चैतन्याची उकल निघाली, चैतन्याची उकल निघाली, उकल निघाली, उकल निघाली. बस 12 वाजून गेल्यात, कुठवर खेळवतो.
भाऊ, तुम्ही धर्मनाथ बीज साजरी करत आहात आणि नवनाथ ग्रंथही वाचत आहात, पण कधी तुम्हाला असा अडचणीचा प्रसंग आला का की धर्मनाथ बीज साजरी करताना?
अजिबात आला नाही. उलट आमचं घरदार आम्ही सगळे उत्साहात असतो.
म्हणजे कुठलीही अडचण आली नाही त्यावेळेस?
अजिबात अडचण आली नाही. उलट उलट आपल्या मनापेक्षा उलट जे असतात बरं पडते, म्हणजे चांगलंच कार्यक्रम.
आतापर्यंत भाऊंच्या धर्मनाथ बीजला आज महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले झी टॉकीचे फेमस हबप सागर महाराज बोराटे, चांडाळ चौकडीचे फेमस बाळासाहेब शिंदे अशा अनेक दिग्गजांनी धर्मनाथ बीज कीर्तन सांगण्यासाठी भाऊंच्या घरी हजेरी लावलेली आहे.